आज ना नाश्त्यासाठी धपाटे केले होते. नाश्ता करून जरा बाहेर जायचं होतं. व्हिडिओ बघत राहा, पुढे कळलंच बाहेर कुठे जायचंय आणि कशासाठी जायचंय.
आम्ही आता फटाके उडवायला दिवाळी आली.
हां, दिवाळी आली, जवळ आली. आणि तू कुणाला शिकवतोय फटाके कसे उडवायचे? कुणाला?
मम्मीला.
मम्मीला शिकवतोय ना? पण तू जर मला काल सांगितलं तर मी तुला मम्मी म्हणणार नाहीये. काय म्हणणार आहे?
आ.
काय?
आ.
आ? What आ?
मम.
नाही. काय?
मम्मी.
नो. काय?
मम्मी.
नाही.
मम.
मॉम पण नाही. काय म्हणणार सांगितलं होतं?
काय?
काय तर वेगळं सांगितलं होतं तुम्हाला. सांग बरं परत.
आज मला
आठवत नाहीये? इतक्या लवकर विसरतात होय? चल. <laughs>
दिवाळी आली.
हा, दिवाळी आली.
मम्मी ते बघ फटाके सारखं होतं मग ते.
हा, ते आत्ता नाही, रात्री दिसतं ते फटाक्यासारखं. आपण बघू आता. हे मी मला जमतं का बघते. ओके. हां हां,
कसं वडेल जाऊन असं जोरात दाबायचं आणि फेकायचं.
बर, तसं करू का? दे बघू मला जमतं का, मी ट्राय करते. ओके.
पिवळ्याकडनं वडायचं, पिवळ्याकडनं.
हां, पिवळ्याकडनं ओढायचं. बरं, मी बघते.
ओय, खराब नको. ओय, खराब नको.
अरे होतच नाहीये तर घरात कशी फेकल?
माझ्यासारखं. ओय,
हां, वाजतंय ते जोरात.
चला.
सगळं आज आरवीचा बर्थडे म्हणून तिला गिफ्ट घ्यायला तिला पण सोबत नेणार आहे. तिला जे पाहिजे ते तिला घेऊन देणार आहे. चला बघू पुढं ती काय घेते ते. गिफ्ट घ्यायला जायचंय म्हणून किती तो आनंद, किती आनंदी आहे बाळ माझं.
गाडी.
गाडी काही नाही, गाडी बिडी सगळ्या गाड्या पडलेल्या आहेत घरात. चल.
नाही.
नाही.
तुला मी स्काय शॉट आणतो संध्या उडवायला.
पण तिचा बर्थडे, तिलाच गिफ्ट घ्यायचंय आपल्याला.
तुला स्काय शॉट आणायचं संध्या उडवायला.
स्काय शॉट पाहिजे ना तुला उडवायला संध्याकाळी?
मग सगळं कर.
बरं, सगळं ठीक आहे. मग तू थांबणार आहे का येणार आहे आत? तू इथे थांबणार आहे का आत येणार आहे?
दीदीला काय नाही.
दीदीला काय नाही घ्यायचं? तिचा बर्थडे, तिला घ्यायला पाहिजे ना काय तर.
नाही.
नाही, बरं ठीक आहे, चल.
एवढं परत सॉरी म्हणा काय ते काही घेतलं.
तिकडे ना दिवाळीसाठी खूप छान छान डेकोरेटिव्ह आयटम्स खूप काही आलेलं होतं. बघितलं थोडंसं, पण मला तर काही घ्यायचं नव्हतं, त्यामुळं मी जास्त काही लक्ष दिलं नाही आणि ज्या कामासाठी आलं ते काम करू म्हणलं.
हे काय?
ती मेनी स्टार्स नोटबुक आहे मला वाटतं.
Diary.
Diary, yes, right.
Bubble bubble.
हिला ना पहिले पण एका मॉलमध्ये नेलं, तिथं पण हिला काहीच आवडलं नाही. आता DMartला आणलंय, इथे पण हिचं एवढं फिरवणं चाललंय. एकतर गर्दी एवढी आहे, दिवाळीचा सीझन चाललेला असल्यामुळं गर्दी खूप जास्त आहे आणि त्यात हिचं एवढं फिरवणं चाललंय, हे नको ते नको ते नको. दोन दोन मॉल फिरवून पण हिला काहीच आवडलं नाही आणि घरी आल्यानंतर असं बसली मूड सगळं ऑफ करून.
हां. अगं बोल ग.
बोल की. आता बाहेर नेऊन आणलं, तिथं पण काय आवडलं नाही. काय घ्यायचंय सांग. ड्रेस घ्यायचा का? नाही. मग काय घ्यायचं सांग. सांग. किचन सेट घ्यायचा का? नाही. मग काय पाहिजे मला सांग. असं रुसून बसू नको. आज बड्डे, हसायचं असतं, रुसून बसायचं नसतं. हस हस.
असलं गाणं मला माईक आणि स्पीकर मागायचं.
चला, आता संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशनसाठी आम्ही निघालो हॉटेलला जायला. तर जाता जाताच केक घेणार आहे. कसं बसं तिचा मूड चांगला केला आहे आणि आता सेलिब्रेशनसाठी तयार केलं आहे.
इथे ना ज्यांना दोन दोन चिल्ले पिल्ले आहेत ना, ते माझ्याशी नक्कीच रिलेट करतील. एक शांत असतं तर दुसरं एवढं हट्टी असतं आणि जे शांत आहे ना त्याला खूप काही गोष्टी सहन करायला लागतात. त्याचा वाढदिवस असेल तरीसुद्धा, जसं की आरवीचा वाढदिवस आहे आणि सगळा काही विराजला पाहिजे आणि ती बिचारी शांत बसली आणि विराज हट्टानं सगळं काही मागून घेतोय. तुमच्या बाबतीत पण असं होतं का? जर तुमचे दोन चिल्ले पिल्ले असतील आणि त्यातही एक शांत आणि एक हट्टी असेल, असं होत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग इथे या सेलिब्रेशनसोबत मी माझं जेवण एन्जॉय करते. भेटूया पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये.